आकाशवाणी नागपूर, नेहा क्षीरसागर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. दावोस जागतिक आर्थिक परिषद हा मंच अनेक कंपन्यांचे सीईओ सीईओ राज्यकर्ते यांना सामंजस्य करार करण्यासाठी आहे. या माध्यमातून विदर्भाकरिता पन्नास लाख कोटीचे करार झाले असून आम्ही शाश्वत गुंतवणूक करत आहोत, असं प्रतिपादन राज्याचे उद्योगमंत्री यांनी नागपुरातील नियोजन भवन येथे घेतलेल्या पत्रकार परिषदेत केले. अमरावतीमध्ये मित्रा टेक्स्टाईल पार्कमध्ये गुंतवणूक होत असून संरक्षण क्षेत्रात कापसाचा वापर, धान्यापासून जवासापासून मद्यनिर्मितीचे उद्योग, उदबत्ती क्लस्टरची निर्मिती विदर्भात होत असल्याचं त्यांनी सांगितलं. राज्यात सर्वच जिल्ह्यात उद्योग भवनामध्ये उद्योग मंत्रालयांची सगळी कार्यालये, मैत्री पोर्टल एकाच ठिकाणी असतील, असंही त्यांनी यावेळी नमूद केलं. नवी दिल्लीत भारत मंडपम इथं सुरू असलेल्या बावन्नाव्या जागतिक पुस्तक मेळाव्याची आज सांगता होत आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते या मेळाव्याचं उद्घाटन झालं होतं. शैक्षणिक पुस्तकांपासून आत्मचरित्र आणि कादंबऱ्या अशी विपुल साहित्य संपदा असलेला हा मेळावा राष्ट्रीय पुस्तक न्यास आणि भारत व्यापार प्रोत्साहन संस्थेनं आयोजित केला आहे. वाहन स्क्रॅपिंग धोरणाचा एक भाग म्हणून जुन्या वाहनांची विल्हेवाट लावण्यासाठी महाराष्ट्रात सहा नोंदणीकृत सुविधा केंद्रांना मान्यता देण्यात आली आहे. या केंद्राच्या सेवेचा लाभ घेणाऱ्या वाहनधारकांना नवीन वाहन खरेदी करताना एकंदर करात दहा टक्के सवलत मिळणार असल्याचं परिवहन विभागानं म्हटलं आहे. प्रदूषण कमी करणे, रस्ते सुरक्षा वाढवणे, इंधन कार्यक्षमता सुधारणे, देखभाल खर्च कमी करणे आणि नवीन वाहनांद्वारे अर्थव्यवस्थेला चालना देणे या धोरणाचं उद्दिष्ट आहे. संवाद चिमुकल्यांशी अभियानांतर्गत आदिवासी विकास मंत्री प्राचार्य डॉक्टर अशोक उईके यांनी अमरावती जिल्ह्याच्या चिखलदरा तालुक्यातील शासकीय माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा डोमा येथे मुक्काम केला. येथील विद्यार्थ्यांशी संवाद साधण्यासोबतच त्यांनी आश्रमशाळेतील सोयीसुविधांची पाहणी केली. यावेळी राज्याचे आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांच्याशी ऑनलाईन संवाद साधत विद्यार्थ्यांना शैक्षणिक मार्गदर्शन केले. राज्यातील सर्व आश्रमशाळा शैक्षणिक गुणवत्तेने परिपूर्ण करू, असे ते यावेळी बोलताना म्हणाले. आज विदर्भात कमाल तापमान अकोला येथे पस्तीस अंश सेल्सिअस तर किमान तापमान नागपूर येथे पंधरा अंश सेल्सिअस नोंदवण्यात आलं असून हवामान कोरडं राहणार आहे. यानंतरच ठळक बातमीपत्र आपण रात्री आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी प्रसारित होईल. नमस्कार.